नमस्कार, जय मल्हार जेम्स कॅफेमध्ये श्रावण महोत्सव सुरू होत आहे आजपासून. आणि याची संकल्पना म्हणजे अशी की आपला हा निसर्ग इतका सुंदर सजलेला आहे. महाराष्ट्रातले आपले सणवार सगळे ह्याच महिन्यात आहे. या सणाचं औचित्य साधून आम्ही हा श्रावण महोत्सव सुरू करतो, जेणेकरून रोज असे आपले पारंपरिक पदार्थ घरी बनवणं शक्य नसतं. त्यामुळे आमच्या सार महिलांना, ज्या वर्किंग महिला आहेत, त्यांना खूप आवडतं की असं केळीच्या पानात घरभर आयतं असं जेवण भेटलेलं, खूप सुग्रास मेजवानी भेटते. त्यामुळे आमचं हे तिसरं वर्ष आहे हे सुरू केलं. लोकांचा खूप भरभरून प्रतिसाद आहे. हे आपलं तिसरं वर्ष आहे आणि खूप छान बुकिंग पण सुरू झालेले आहेत. लोक लांबणं येतात आमच्या श्रावण महोत्सवसाठी. तुम्ही सर्वांनी ह्याचा अवश्य लाभ घ्या. इथे आपण पारंपरिक वालाचं बिरडं आहे, अळूचं फतफतं आहे, पंचामृत, कोशिंबीर, कधी सुकी भा फणसाची भाजी, तर कधी शेंगोळ्या, कधी मासवडी आहे, तर कधी पाटोळी आहे, पा पातवडी आहे, मसाले भात, बाजरीचा भात, कधी कधी असं उकडीचा मोदक, पुरणपोळी, हे जे कुरडई असते, असे जे हे पारंपरिक पदार्थ आहेत ते आलटून पालटून असतात आपल्याकडे. आणि नवीन जनरेशन पण जी आत्ताची सध्या आहे त्यांनासुद्धा ही आमची कल्पना आवडलेली आहे आणि सगळे आवडीने येतात अगदी. आपला भारत तर इतका समृद्ध आहे आणि सगळ्या सगळ्या गोष्टी मागे सायंटिफिक रिझन आहे. आपले जे सणवार वगैरे आहेत आणि ही परंपरा आपण जोपासली पाहिजे मला असं वाटतं. हळदी कुंकू समारंभ होतो, महिला उखाणे घेतात आवडीने अगदी पारंपरिक वेशात. आता आमचे ग्रुप्स आहेत सगळे बरेच, महिला पारंपरिक वेशात येतात आणि उखाणे वगैरे घेतात, हळदी कुंकू होतं. आणि हा नऊ ऑगस्ट ते पाच सप्टेंबरपर्यंत आहे.